इक्विटास स्मॉल फायनान्स बँक फसवणूक प्रकरणी नवीन घडामोड. इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेच्या पंढरपूर शाखेत बनावट कागदपत्रांद्वारे करण्यात आलेल्या तब्बल त्रेपन्न लाख पन्नास हजार रुपयांच्या फसवणूक प्रकरणात पोलिसांनी आणखी दोघा आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात विशाल मायप्पा पाटील आणि अंकुश घोगरे या आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. यापूर्वी या प्रकरणातील प्रमुख आरोपी आणि तत्कालीन शाखा व्यवस्थापक अभिजित बनसोडे यांना अटक करून न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. त्यांचा जामीन अर्ज न्यायालयाने नामंजूर केला असून ते अद्याप न्यायालयीन कोठडीतच आहेत. प्रकरणातील इतर आरोपींचा शोध दरम्यान सुरू असून पोलीस अधिक तपासाची दिशा निश्चित करण्यासाठी संबंधित ठिकाणी चौकशी तीव्र करत आहेत. बनावट उतारे, खोट्या सह्या शिक्क्यांचा वापर, खोटी भूखंड माहिती आणि बेकायदेशीर गहन दस्त तयार करून कर्ज उकळल्याचा या सर्व आरोपींवर आरोप आहे. इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेचे एरिया मॅनेजर उमाकांत देशमाने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकूण पंधरा कर्जदार तसेच बँकेचे पाच कर्मचारी संगनमताने फसवणूक केल्याचे उघड झाले. पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा चार, तीनशे अठरा चार, तीनशे अडतीस, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस एक, तीनशे चाळीस दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांकडून उर्वरित आरोपीचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू असून या प्रकरणात आणखी अटकांची शक्यता वर्तवली जात आहे.